ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा

भारताने ऑपरेशन सिंदूरच्या पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला त्यानंतर भारतीय सैन्य दल आणि भारत सरकारच्या समर्थनार्थ महायुती सरकारकडून राज्यभरात तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलंय आज डोंबिवलीत देखील तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं गणपती मंदिरापासून ते धारडा सर्कलपर्यंत रॅली काढण्यात आली हजारो डोंबिवलीकर या तिरंगा रॅलीत सहभागी झाले होते भाजपाचे कार्याध्यक्ष आणि आमदार रवींद्र चव्हाण भाजप आमदार सुलभा गायकवाड शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे यांच्यासह भाजप शिवसेनाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांसह हजारो डोंबिवलीकर या तिरंगा रॅलीत हातात तिरंगा झेंडा घेऊन सहभागी झाले होते देशभक्तीपर गीते लावण्यात आली होती तसेच नागरिकांनी भारत माता की जय वंदे मातरम पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणाबाजी करत परिसर सोडला होता वा रं में भारती या रॅलीमुळे संपूर्ण वातावरण झाल्याचं मिळालं भारतीय सैन्याने केलेला पराक्रम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये सिंदूर च्या नावाने जे ऑपरेशन पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या विरोधात झालं या पराक्रमाच्या पाठीमागे आणि हा दहशतवाद हा समूळ उपटून काढला पाहिजे म्हणून पूर्ण संपूर्ण देश हा सैन्याच्या पाठीमागे उभा आहे ते सांगण्यासाठी सर्व ठिकाणी या रॅली निघत आहेत डोंबोली शहरामध्ये सुद्धा आज ही रॅली निघाली आहे प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटेल असं काम भारतीय सैन्य करत आहे आणि आम्हाही सर्वांना भारतीय म्हणून या सगळ्या गोष्टीचं खूप खूप अभिमान आहे बलुचिस्तानला पण असं वाटतंय की आमचा देश वेगळा करावा आणि भारताला पण ते सपोर्ट करता याबद्दल काय ते या सगळ्या गोष्टी ज्या आहेत दहशतवादाच्या विरुद्ध संपूर्ण जग एकत्र झालेलं आहे त्यामुळे या दहशतवाद हा यानंतरच्या काळात आणि ह्या अतिरेकी कारवाया या संपूर्ण जगामध्ये होता कामा नये म्हणून सर्व जग हे एकत्र झालं आहे त्यामुळे भारताला हा जो पाठिंबा मिळतो आहे तो त्यामुळेच मिळतो आहे धन्यवाद काश्मीर येथील बेलगाम येथे आपल्या भारतीय पर्यटकांवर झालेला अतिरेकी हल्ला आणि संपूर्ण भारतभर त्या अतिरेक्याने केलेल्या भॅड हल्ल्याचा निषेध म्हणून संपूर्ण भारतभर आपण निषेधही केला आणि त्यामुळे पाकिस्तानी जे कारवाई पाकिस्तानी जे का, आपल्या हल्ल्या पर्यटकांना हल्ले केले अत्रेकींच्या माध्यमातून मा संपूर्ण भारत नसून तर संपूर्ण जग हादरून गेला आणि मग या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पाकिस्तानच्या घरात जाऊन म्हणजे कराचीपर्यंत जाऊन जे जा अतिरेकांचे अड्डे होते ते उद्ध्वस्त करण्याचं काम आपल्या भारतीय सैनिकांनी केलं मी मनापासून नरेंद्र मोदी साहेबांचे आणि भारतीय सैनिकांचं मनापासून अभिनंदन करेन आभार मानेन की अत्रेकांचा नायनाड केला आणि मग त्या अनुषंगाने सैनिकांचं मनोदर्य वाढवण्यासाठी आपलं भारताचं तिरंगा कशाप्रकारे लगला पाहिजे या जगाला दाखवण्यासाठी या डोंबुली येथील सर्व डोंबुलीकर मध्ये भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना असेल सर्व पक्षाचे पदाधिकारी असे कार्यकर्ते असे संपूर्ण डोंबुलीकर असतील सैनिकांचं मनोदर्य वाढवण्यासाठी डोंबुली येथील भव्य अशी तिरंगा रॅली आज आपण काढण्यात आलेली आहे सर्व या रॅलीसाठी सर्व डोंबलीकर सामील झालेले आहेत न भोतो न भविष्याशी रॅली निघणार आहे कुणाल मात्रे स्वानंद मीडिया डोंबिवली ताजा घड़ा मोड़ी स्वानंद न्यूज़ ला सब्सक्राइब करा आणि बेल आइकॉन वर क्लिक करा